बोरना वैजापूर तालुक्यात बोरनारे सर विजयी झाल्याबद्दल अ, निमगोंदगाव या गावामध्ये फटाक्यांची आतषबाजी करण्यात आलेली आहे. अ, गावकऱ्यांच्या वतीनं प्राध्यापक रमेश बोरनारे सर यांची विजयी झाल्याबद्दल रस्ते सम्राट, विकास सम्राट, कार्यसम्राट बोरनारे सर यांचा विजय झाल्याबद्दल ग निमगोंदगावच्या वतीनं अ, रॅली काढण्यात आलेली होती.
<laughs> निमगाव गोंदगावमधील गावामध्ये वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट, रस्ते सम्राट, विकास सम्राट प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर यांची वैजापूर तालुक्यात आमदार म्हणून विजय झाल्याबद्दल निमगाव गोंदगाव गावातील
नागरिक नागरिक रही
विजय रॅली काढण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, सर्व वातावरण आपल्याला इथे भगवमय झालेलं दिसतंय.
जनसमुदाय पाठीमागे दिगाव ना वर करो ना मा चेहरा काय दाखवला.
वर करण्यात हे काहीच नाही ना.
तो तुम्हाला काय वाटतंय बोरनारे सर निवडून आल्याबद्दल?
अतिशय आनंद आनंद होतोय, व्यक्त सुद्धा करता येईना आतून.
लाडक्या बहिणींचा फायदा झालाय का बोरनारे सरांना?
मग अतिशय भन्नाट असा फायदा झालेला आहे. भरपूर असा अं, लाडक्या बहिणीचा प्रतिसाद मिळाला.
प्रतिसाद मिळाला.
ने विकासाला प्राधान्य दिलं, कौल दिला.
हां,
खऱ्या अर्थानं विकास कामाचा त्यांना जे मोबदला भेटलेला आहे, ज्या प्रकारे तालुक्याचा विकास केला बोरनारे सरांनी, त्याचा श्रेय त्यांना भेटलेला आहे.
लाडक्या बहिणीचा काही फायदा झालाय का या निवडणुकीमध्ये?
मग हो, निश्चितच झाला.
ओके, धन्यवाद.